नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. चौदा डिसेंबर रोजी नवी दिल्ली रामलीला मैदानामध्ये एक मोठी सभा आयोजित केली गेलेली होती. या सभेमध्ये काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व हजर होतं, म्हणजेच राहुल गांधी होते, प्रियंका गांधी होत्या, खरगेजी होते. आणि ह्या कदाचित तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले असतील, त्याच्यामधलं एक दृश्य वारंवार दाखवलं जात होतं की अनाउन्समेंट झाली की खडगेजींनी भाषण करावं म्हणून खडगेजी उठले सुद्धा. आता त्यांच्या वयानुसार त्यांना जे कष्ट होतात उठा बसण्याचे सुद्धा ते लक्षात घेता ते उठल्यानंतर राहुल गांधीही उठले आणि त्यांनी हाताने इशारा केला की आधी मी बोलतो मग खडगेजी बोलतील, असं म्हणून राहुल गांधींनी माईकचा ताबा घेऊन टाकला आणि मग खडगेजींना खाली बसावं लागलं. तेव्हा एक प्रकारे ते जर का आजचे अध्यक्ष असतील आणि त्यांना अखेर जर का आवाहन केलं गेलेलं असेल तर ह्या राहुल गांधींनी अध्यक्ष म्हणजे सभेचं जे सगळं कामकाज आहे त्याच्यासाठी अनुमती देणारा माणूस असतो, व्यक्ती असते. तेव्हा आपलं भाषण आधी का राहुल गांधींचं आधी हे ठरवण्याचा अधिकार सुद्धा ज्या अध्यक्षाला नाही, अशा पद्धतीने ही काँग्रेस चालते आहे. तेव्हा तिची हायकमांड वेगळी आणि कागदावरती दाखवायची कमांड वेगळी, ही गोष्ट अगदी स्पष्ट झाली. या सभेचं वैशिष्ट्य असं की ते ते व्होट चोरीसाठी म्हणून कदाचित त्यांनी ती घेतली असेल आणि त्यांनी जे काही पार्लमेंटमध्ये त्यांना बोलायचं होतं ते बोलता आलं नाही असा आव आणून त्यांनी तिथे मोठाली भाषणं केलेली दिसली. त्या भाषणांमध्ये म्हणतात ना, कुठेतरी कितीही कचरपट्टी असली तरी देखील त्याच्यात चार चांगल्या गोष्टी मिळूनच जातात. आणि हे भारताला सांगायला नको, आपण रिसायकलिंग वरती आपला एवढा जबरदस्त विश्वास आहे की त्या कचऱ्यामधून सुद्धा चांगल्या गोष्टी बाजूला काढणारे लोक आपण रोजच्या रोज बघत असतो. तेव्हा त्या सगळ्या सभेच्या कचरपट्टीमध्ये काय चांगलं मिळतं हे बघण्याचा मी प्रयत्न करत होते. तेव्हा त्याच्यामध्ये मला प्रियंका गांधींचं भाषण मिळालं आणि म्हटलं हे ये हुआ बात. प्रियंका गांधींनी भाषणाला सुरुवात केली आणि त्यांनी एक कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी, उत्साह संचारण्यासाठी म्हणून एक चांगली सुरुवात केली आणि ह्या सभेची जी गुंज आहे ती पंतप्रधान कार्यालयापर्यंत पोचावी म्हणून एक आवाहन केलं, लोकांना मोठ्या आवाजामध्ये घोषणा द्यायला प्रवृत्त केलं. त्यानंतर मग त्यांनी सांगितलं की भारत माता कोण आहे, भारत माता म्हणजे कोण आहे, तर इथले पर्वत, नद्या, ही भूमी, हे ही हवा, हे आकाश, हे सगळं तर भारत माता आहेच, पण या भूमीमध्ये जो जन्मला आणि ज्याच्यामध्ये या भूमीचा अंश आलेला आहे अशी प्रत्येक व्यक्तीमध्ये भारत मातेचा अंश आलेला आहे, कारण आपण सगळे या भारत मातेचे सुपुत्र आणि सुपुत्री आहोत. असं त्यांचं ते भाषण ऐकल्यानंतर मला अगदी धन्य वाटलं, खरोखर धन्य वाटलं. कारण आजपर्यंत हे सगळं जे घराणं आहे, जे स्वतःला राजघराणं समजतात लोक, तसं आता सध्या समजत नाहीत, ती गोष्ट वेगळी, पण ते प्रत्येक वेळेला देश की सर्वोच्च सुपुत्री म्हणून इंदिराजींचा उल्लेख केला जातो. तसेच देश का लाल भाग तुमचा जवाहरलाल असा उल्लेख ह्यांच्या पणजोबांचा केला जातो. अशा तऱ्हेने त्यांच्या घराण्यामध्ये जे कोणी जन्मले ते देशासाठी फार मोठं काम करून गेले असं ह्यांचं सांगणं असतं आणि त्यानुसार त्यांनी स्वतःच स्वतःला असे सगळे किताब देऊन टाकलेले आहेत. हे सगळं एका बाजूला, म्हणजे एका बाजूला मी आठवत होते की ठीक आहे, आपण म्हणू की जवाहरलाल नेहरूंनी शंभर चुकीची कामं केली असतील, दोन चार तरी चांगली कामं जरूर केली त्यांनी. इंदिराजींचं तसंच म्हणता येईल, आम्ही त्यांच्या काळामध्ये जगलो त्यामुळे आम्हाला अनेक बारकाईंनी ते गोष्टी आठवतात, त्यामुळे त्यांच्याही अनेक चुका चुका प्रत्येकाच्या होतात त्याबद्दल नाही, त्यांच्याही हातून चार चांगल्या गोष्टी घडल्या हेही सगळं मान्य आहे. आणि ह्या सगळ्यांना हे या देशाचे या मातीत जन्मलेले आणि या संस्कृतीमध्ये वाढलेली माणसं होती, ती संस्कृती त्यांना कितपत टिक पचवता आली किंवा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्याचं अनुकरण किती करता आलं हा भाग अलाहिदा आणि तो विवादास्पद आहे, त्यामुळे मी त्याला सध्या हात लावणार नाही. परंतु आजचं जे काही नेतृत्व आहे त्याची आणि या देशाच्या संस्कृतीची इतकी हरकत झालेली आहे की त्यांच्यामध्ये काहीही साम्य आहे असं सामान्य माणसाला बिलकुल दिसत नाहीये. आणि म्हणून आता ह्याचा पुरावा कुठला मोठा, तर त्यांचे बंधू हे व्यासपीठावर बसलेले होते आणि प्रियंका गांधींनी हे जोशपूर्ण जेव्हा भाषण केलं आणि ही विधानं केली की भारत माता म्हणजे कोण आणि तिचे सुपुत्र म्हणजे कोण आणि त्यांचा अंश कसा आमच्यामध्ये उतरलेला आहे, हे विधान त्यांचं ऐकलं तर कॅमेरानी आम्हाला राहुल गांधींचा चेहरा काही दाखवला नाही. तुम्हाला कुठे दिसला असेल तर त्या व्हिडिओची लिंक मला जरूर पाठवा, कारण प्रियंकाजी हे सगळं सांगत होत्या त्यावेळेला राहुल नेमके काय करत होते हे माझ्या मनामधलं कौतुक हे आहे, म्हणजे कुतूहल आहे माझं की काय नेमकं त्यांची प्रतिक्रिया काय होती ती. राहुल गांधींनी सुद्धा टाळ्या वाजवल्या का? सगळ्या जनतेने तर टाळ्या वाजवल्या, त्यांनी दाद दिली, राहुल गांधींनी पण दाद दिली असेल तर मग प्रियंका गांधींचं प्रचंड कौतुक करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण काही दिवसांपूर्वी या राहुल गांधींना भारत माताच सापडत नव्हती, भारत माता गायब होती. त्यांच्या भावविश्वामध्ये भारत माता नसते. त्यांच्या भावविश्वामध्ये त्यांनी सांगितलं, ये भारत माता कोण है, I don't know what it is, ये कोण माता कोण है, पिता कोण है, एक तुझे पता नाही म्हणतो. त्याला भारत माता कोण हे माहिती नाही. आणि तो काँग्रेसचा सर्वोच्च नेता आहे आजच्या घडीला. तो काँग्रेसचं धोरण ठरवतो. काँग्रेस म्हणजे काँग्रेस नव्हे, नेता विपक्ष आहेत ते. प्रत्येक वेळेला आपल्याला सांगतात ना, ते तो नेता विपक्ष आहे, त्यांचा काहीतरी मान सन्मान राखा. ते मान सन्मान राखायचा तर तो नेता विपक्ष जो आहे त्याला भारत माता कुठे आहे माहिती नाही. त्याला शोध पथकं पाठवायला लागतील भारत माता कुठे आहे ती, आणि ती शोध पथकं ते मैलोन मैल घोडेस्वारी करून आली तरी त्यांना मिळणार नाही. कारण ती जी विचारधारा आहे ती विचारधारा आणि राहुल गांधी यांची पूर्ण फारकत झालेली आहे. नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान काय म्हणाले, आता काँग्रेस ही काँग्रेस राहिलेली नाही, ती मुस्लिम आणि माओवादी काँग्रेस झालेली आहे, एम एम सी झालेली आहे ती. याचं कारण असं म्हणजेच ती जी विचारांमधली फारकत झालेली आहे त्याच्यामुळे काँग्रेसचं तारू भरकटलेलं आहे. त्यांना ना त्या रस्त्याने जात आहेत ना त्यांना आपला जुना रस्ता आठवतोय. पण तो जुना रस्ता कुठेतरी प्रियंका गांधींना आठवला आणि म्हणून मला त्याचं कौतुक वाटलं की प्रियंका गांधींनी अशा प्रकारे भारत माता असते हे मुळात मान्य केलं. बरं, ती नुसती असते म्हणजे काय, ती त्या दऱ्याखोऱ्यामध्ये, डोंगरांमध्ये, या भूमीमध्ये आणि झाडांमध्ये किंवा हे इथलं सगळं जे वातावरण आहे भारताचं त्याच्यामध्येच असते असं नाही, तर ती तुमच्या माझ्यामध्ये सुद्धा तीच भारत माता आहे. हे जर का प्रियंका गांधींना कळू शकलं असेल तर ते राहुलना का कळलं नाही? आणि समजा राहुलना कळलं नसेल तर ह्या प्रियंकाजींनी आपलं जे सर्वोच्च नेतृत्व म्हणून आज जे मिरवतात राहुल गांधी, त्यांना मुळात घरात बसून आधी जरा समजून का नाही सांगितलं की अरे असं नसतं बाबा, भारत माता कुठे मला माहिती नाही, असं म्हणायचं नाही. ही भारत माता ही अशी असते, ती तुझ्याही अंगात आहे, ती माझ्याही अंगात आहे, म्हणून तर आपण या देशाचे नागरिक आहोत. हे त्यांना जरा समजावलं असतं तर खूप मोठा बदल घडला असता. आजचं जे काय सगळं जे डिबॅकल चाललेलं आहे, जी पराभवाची नामुष्की एका मागून एक काँग्रेसला सोसावी लागते आहे, त्यात कुठेतरी बदल घडला असता. पण तो बदल प्रियंकाजी राहुलमध्ये घडवू शकतील का माहिती नाही मला. त्यांनी व्यासपीठावरून राहुलच्या उपस्थितीमध्ये एवढं त्या बोलल्या, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि मग प्रियंका गांधीजी, तुमचा प्रभाव किती आहे राहुलवरती याची आम्ही तर सामान्य माणसं आम्हाला काय कल्पना असणार, पण तुमचं तुम्हाला तर निश्चित माहिती आहे. तुम्ही विचार मांडलेत, निर्भीडपणे मांडलेत. मला नाही वाटत दुसऱ्या कोणत्या काँग्रेसवाल्यांनी हे विचार मांडले असते तर त्याची पक्षातून गच्छंतीच झाली असती कदाचित. कारण राहुल गांधी बोलतात त्याला कॉन्ट्रॅडिक्ट करायचं त्याच्या विरोधामध्ये काहीतरी बोलायचं, तेही थेट व्यासपीठावरून, जाहीर व्यासपीठावरून, हा उद्दामपणा हा राहुल गांधींनी सहन केला असता का? अशा माणसाचं उच्चाटन झालं असतं, त्याची पक्षातून हकालपट्टी झाली असती. पण इथे स्वतःच्याच बहिणीची हकालपट्टी करता येत नाही अशा पेचामध्ये बहुतेक राहुल गांधी सापडलेले आपल्याला दिसतात. तेव्हा त्यांनी एक काम करावं प्रियंका गांधींनी, की त्यांना भारत माता कोण आहे कुठे आहे एवढं जर का कळलं असेल तर ती लोकशाही वाचवायची जबाबदारी पण आपली असते हे सुद्धा आपल्या बंधुराजांना थोडं समजावून सांगावं. कारण ज्या भारत मातेचा तुम्ही अभिमान धरताना, तिचा अंश माझ्यात आलाय असं मानताना तुम्ही, मग त्या भारत मातेनी इथे लोकशाही स्वतः स्वीकारलेली आहे आणि तिला आपलीशी केली आहे, तिचं जोपासना केलेली आहे. तेव्हा ती भारत माता म्हणजे तुम्ही मी सगळे आपण नागरिक आहोत असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा त्या सगळ्या नागरिकांनी मिळून जोपासलेली लोकशाही असते. ती लोकशाही पाळणं ही माझी जबाबदारी नाही असं तुमचे बंधुराज म्हणतात, तर त्यांना थोडं समजून सांगा की तुझी ड्युटी काय आहे, तुझं कर्तव्य काय आहे, तू जर का या भारताचा नागरिक आहेस असं स्वतःला म्हणत असशील म्हणत असशील तर नसतील म्हणत तर ती गोष्ट सोडून त्यांनी स्पष्टपणे सांगावं की हे मला पटतच नाही, भारत माता कुठे मला कळत नाही, मला लोकशाही वाचवायची माझं काम नाही म्हणतात, तर त्यांची कामं काय, कर्तव्य काय? जसे नेता विपक्ष म्हणून त्यांना अधिकार पाहिजे तसे त्यांची नेता विपक्ष म्हणून जी काही कर्तव्य आहेत ना त्या कर्तव्यांची जाणीव जरा करून घ्या. तुम्ही भगिनी आहात त्यामुळे तुम्ही चार कटू शब्द बोललात तरी देखील ते ते सहन करतील अशी आमची कल्पना आहे. कदाचित ती मोठी कल्पना असेल आणि तिच्यामध्ये काही तथ्यही नसेल, ते दिसेलच आता. जर एकंदरीतच मोदीजी म्हणतात तशी मुस्लिम माओवादी काँग्रेस ही विचारधारा जर का तुम्हाला सुद्धा पटत असेल तर मात्र काँग्रेसचं भवितव्य जे काय आहे त्याच्यावरती आमच्या मनामध्ये खूप मोठं प्रश्न प्रश्नचिन्ह आहे. आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल की हे व्यासपीठ टिकावं आणि हा जो काँग्रेस पक्ष आहे तो विरोधी पक्ष म्हणून त्याची जोपासना व्हावी, वृद्धिंगत व्हावं, तुमचं नेतृत्व कधी ना कधीतरी त्या पक्षाला मिळावं. कारण मोदीजी म्हणतात की काँग्रेसची आता दोन शकलं होऊ शकतात असं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. त्या दोन शकलांमध्ये एका शकलात तुम्ही आणि एका शकलात राहुल गांधी असे असणार आहेत का तुम्ही आणि राहुल गांधी एका शकलात आणि दुसऱ्या शकलामध्ये बुद्धी शाबूत असलेले, डोकं शाबूत असलेले आजचे काँग्रेसजन ज्यांना हे सगळं तुम्ही जे करताय ते राजकारण पटत नाही, भारत माता कुठे आहे ते माहिती नाही, लोकशाही वाचवायची माझं काम नाही, मुस्लिम अजेंडा हा काँग्रेसचा अजेंडा झालाय, माओवादी अजेंडा हा काँग्रेसचा अजेंडा झालाय, हे ज्यांना पटत नाही असे काँग्रेस नेते एका बाजूला झाले तर मग काय होईल याचा विचार केला तर ती वेळ यायच्या आधी काहीतरी करा आणि आपले जे उसळत्या उत्साहाचे बंधुराज आहेत त्यांच्या प्रशिक्षणाची थोडी जबाबदारी आपण घ्यावी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.